शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या या Swami seva Smita या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या या चॅनलला. तर मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे महाशिवरात्रीनिमित्त एक छोटीशी कथा आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर करावी. तर बघा, आता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माघ चतुर्थीला महा महाशिवरात्र म्हणतात. तसेच पाहिले तर प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला ही शिवरात्र असते, पण माघ महिन्यातील पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकराचा उपासनेचा मानला जातो. या दिवशी उपवास करतात, शंकराला अभिषेक करतात, लघुरुद्र महारुद्र याचा अभिषेक करतात, बेलाची पाने भक्तिभावाने वाहतात. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी एक छोटीशी कथा आहे, ती मी सादर करते तुमच्यासोबत. चला तर मग आता सुरुवात करते. बघा, एकदा एक शिकारी शिकारीसाठी रानात गेला. त्या दिवशी महाशिवरात्र होती. जाता जाता त्याला एक शिव मंदिर लागले. देवळात काही लोक शंकराची पूजा करीत होते, काही ओम नमः शिवाय असा जप करीत होते. ते पाहून तो हसला. त्याची चेष्टा करावी म्हणून तो शिव शिव असे म्हणू लागला. त्यामुळे त्याच्याकडून न कळत शिवोपासना घडू लागली. तो रानात आला. एका तळ्याकाठी असणाऱ्या बेलाच्या झाडावर तो शिकारीसाठी बसला. त्याच्या डोळ्यासमोर पानाचे झुपके येऊ लागले. त्यामुळे त्याला सावट नीट दिसत नव्हते. म्हणून त्याने ती पाने तोडून खाल्ली टाकायला सुरुवात केली. योगायोगाने त्या झाडाखाली शंकराची पिंड होती. त्यावर बेलाच्या पानाचा अभिषेक सुरू झाला. व्याधाच्या हातून नकळत शिवोपासना घडत होती. तेवढ्यात हळूहळू हरणाचा एक कळप तेथे पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने आपला तीरकामाटा सज्ज करून एका हरणीवर नेम धरला. हरणीला चाहूल लागली. ती सावध झाली आणि कळवळून व्याधाला म्हणाली, हे व्याधा, थोडा थांब, मला आताच मारू नकोस. माझी मुले बाळे वाट पाहत असतील, मला त्यांना भेटू दे. मी पुन्हा येते, मग तू मला खुशाल मार. हरणीचे हे शब्द ऐकून व्याध जोराने हसला आणि म्हणाला, वा, काय पण सांगत आहेस, म्हणे मी परत येईन. हातात आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही. माझी पोरबाळ उपाशी ठेवून तुला सोडून देऊ आणि तुझ्यावर विश्वास ठेवू. व्याधा म्हणाला, मी खरंच सांगते, माझ्यावर विश्वास ठेव. तुला तुला तुझ्या मुलांबद्दल मुलांबद्दल प्रेम वाट वाटते तसे मला नाही वाटत का? मरण्यापूर्वी निदान त्यांना एकदा बघून येऊ दे. हरणी हरिणी पुन्हा कळवळून म्हणाली. ते ऐकून व्याधाला तिची दया आली. त्याने तिला परवानगी दिली. शिकारी झाडावरच तिची वाट पाहत बसला. रात्रभर खायला काहीच मिळाले नाही. त्याला उपवास घडला. वेळ जायला काहीतरी उपयोग हवा होता, म्हणून तो बेलाची पाने तोडून त्याने खाल्ली नाही सॉरी तोडून खाल्ली टाकत होता.
व ती शिवलिंगावर पडत होती. दुसऱ्या दिवशी ती हरणी आपल्या परिवारासह तेथे परत आली. ते पाहून व्याधाला आश्चर्य वाटले. रात्रभर घडलेल्या उपासनेने त्याचे मन विचार करू लागले. त्यामुळे हरणीच्या प्रामाणिकपणाचे त्याला कौतुक वाटले. त्याच्या मनात चांगल्या भावना निर्माण होऊ लागल्या. प्रकाश आल्यावर अंधार जसा नाहीसा होतो त्याप्रमाणे शुद्ध चांगल्या भावनेच्या निर्मितीमुळेच तिची हत्या करण्याचा विचार नाहीसा झाला. हे मनाचे शिव म्हणजेच कल्याणकारी विचार प्रगट होताच भगवान शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. व्याधाला व हरणीच्या परिवाराला परिवाराला त्यांनी विमानात बसवून स्वर्गात नेले. रात्रीच्या वेळी आकाशात हे मुर्ग मुग्र नक्षत्र दिसते. त्याच्या शेजारी व्याधाची एक तेजस्वी चांदणीही लुकलुकत असते. त्याचे तेज मोठे मनमोहक आहे. अशी ही कथा आहे. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्याच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचलेले पाहिजे. शिव ही रस्त्यावर सापडलेली गोष्ट नाही. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतोच. श्रे श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवतत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टींपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्यायले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकराची पिऊन टाकले त्यांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शंकराला निळकंठ म्हणतात. भगवान शंकरावर होत असलेला अभिषेक व त्यातून टिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवते. स्वामी महाराजांवरील आपला अभिषेक सतत चालूच राहायला पाहिजे. अशा भगवान शंकराची सेवा महा महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य केलीच पाहिजे आपण. तर चला, आता मी हा माझा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला माझी छोटीशी कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपण अशाच दररोज नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.